भरधाव मोटारीच्या धडकेत पादचारी ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची घटना पुणे सोलापूर रस्त्यावरील द्राक्ष संशोधन केंद्र परिसरात घडली. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी मोटार चालकाला अटक केली आहे. बाळासाहेब रामभाऊ चव्हाण, वय 63, राहणार शेवाळवाडी, हडपसर असे मृत्युमुखी पडलेल्या पादचाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी मोटार चालक दानिश हसन शेख, वय 32, राहणार आदर्शनगर, उरळी देवाची, हडपसर सासवडा रस्ता याला अटक करण्यात आली. याबाबत आकाश चव्हाण, वय 26 यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाळासाहेब चव्हाण हे मंगळवारी रात्री 8:45च्या सुमारास पुणे सोलापूर रस्त्यावरून निघाले होते. द्राक्ष संशोधन केंद्रासमोर भरधाव मोटारीने पादचारी चव्हाण यांना धडक दिली. अपघातात चव्हाण गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर मोटारचालक शेख याला अटक करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे तपास करत आहेत. खराडी भागात भरधाव PMP बसच्या धडकेत पादचारी ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाल्याची नुकतीच घटना घडली. शहरात वाहनांच्या धडकेत पादचारी मृत्युमुखी पडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बहुतांश अपघातामागे भरधाव वेग आणि वाहन चालकांचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचे पोलिसांनी सांगितले.